नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची जॉब अपडेट मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या पंजाब नॅशनल बँकेमार्फत तब्बल 5138 पदांची बंपर भरती केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना 24 फेब्रुवारी 2026पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच नोकरी मिळवण्याची ही एक उत्तम संधी असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या पदांसाठी नक्कीच ॲप्लिकेशन करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही या ऑफिशियल PDFमध्ये बघू शकता, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या पंजाब नॅशनल बँकेमार्फत तब्बल 5000+ पदांची बंपर भरती केली जात आहे. विशेष म्हणजे बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी जॉब देखील दिला जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी 8 फेब्रुवारी 2026 ते 24 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता या पदांसाठी उमेदवारांची मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती बँकेमार्फत दिली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम उमेदवार हा भारताचा नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि उमेदवाराचं वय 1 जानेवारी 2026 रोजी 20 ते 28 वर्षाच्या दरम्यान या ठिकाणी मागितलेलं आहे. मात्र राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहे, जसं की SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBC कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10 वर्ष वयाची अतिरिक्त सूट या ठिकाणी दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता असणार आहे. आता या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असणं आवश्यक असणार आहे. ज्या राज्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. म्हणजे जर महाराष्ट्रातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा उमेदवाराला लिहिता, वाचता आणि बोलता येणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त बाकीच्याही राज्यातून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, मात्र त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे आणि येत नसेल तर तुम्हाला त्यासाठी लँग्वेज टेस्ट द्यावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बाकी उमेदवारांनी नॅशनल अप्रेंटिस ट्रेनिंग स्कीममध्ये रजिस्ट्रेशन करणं या पदांसाठी आवश्यक असणार आहे. कशा पद्धतीने करायचं ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत.
आता प्रत्येक राज्यासाठी नेमकी किती जागा असणार आहे, या जागेंचं या कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन असणार आहे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुम्ही या गोवा राज्यासाठी किंवा महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करू शकता. महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा मात्र तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, कोल्हापूरसाठी 14 जागा आहे, मुंबई सिटीसाठी 40, मुंबई वेस्टर्नसाठी 39, नागपूरसाठी 37, नाशिकसाठी 28, पुण्यासाठी 35 तर ठाण्यासाठी 39 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. अशा पद्धतीने बाकीच्याही राज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, तब्बल 5138 पदांची ही एक मोठी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता या पदांसाठी उमेदवारांना स्टायपेंड नेमकी किती दिलं जाणार आहे हे तुम्ही बघू शकता. जर तुम्ही रुरल सेमी अर्बन एरियातून असाल तर 12,300 आणि मेट्रो सिटीतून असाल तर 15,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना स्टायपेंड स्वरूपात बँकेमार्फत दिला जाणार आहे. मित्रांनो, एक वर्षाचा कालावधी असणार आहे अप्रेंटिसशिप प्रोग्रामचा. आता उमेदवारांना प्रश्न पडेल की एक वर्षानंतर काय? मित्रांनो, एक वर्षानंतर जो अनुभव तुम्हाला मिळणार आहे त्या अनुभवाच्या जोरावरती तुम्ही बाकीच्या खाजगी बँकसाठी, पतसंस्थेसाठी ॲप्लिकेशन करू शकता. कारण आजकाल बऱ्याचशा बँकिंगला अनुभवाची गरज असते, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो एक वर्ष अनुभव मिळणार आहे त्यासोबतच तुम्हाला प्रति महिन्याला पगार देखील स्टायपेंडच्या स्वरूपात बँकेमार्फत या ठिकाणी दिला जाणार आहे. तर तुमच्यासाठी एक बेनिफिट असणार आहे. महाराष्ट्रातच विशेष करून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याजवळ हा जॉब दिला जाणार आहे. आता या पदांसाठी ॲप्लिकेशन करताना सर्वप्रथम उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. याबाबतच्या सविस्तर सूचना तुम्हाला याच संकेतस्थळावरून देखील प्राप्त होणार आहे. अर्ज करतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंटची साईज किती असायला हवी याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मात्र अर्ज करतेवेळी सर्वप्रथम उमेदवारांनी हे जे अप्रेंटिसशिपचं पोर्टल आहे या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. जनरल, OBC आणि EWS कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी 944 रुपये तर फिमेल कॅन्डिडेटसाठी 708 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त SC, ST, physical disable कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 236 रुपये परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजरच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन रिटन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. मात्र तुम्ही महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करत असाल आणि मराठी भाषा तुम्हाला येत असेल तर ही लोकल लँग्वेज टेस्ट तुम्हाला देण्याची आवश्यकता नसणार आहे. फक्त ऑनलाईन एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर डायरेक्टली तुमचा कागदपत्र पडताळणी करून तुम्हाला नियुक्ती दिली जाणार आहे. ऑनलाईन एक्झामचे तुम्ही स्वरूप बघू शकता. 4 वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. 100 प्रश्न 100 गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी 60 मिनिटाचा अवधी उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये general and financial awareness, general English, quantitative and reasoning aptitude आणि कम्प्युटर नॉलेज यांसारखा विषयांचा समावेश होतो. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, ऑनलाईन एक्झाम क्रॅक केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लगेचच बोलवलं जाणार आहे. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्याजवळ असणं आवश्यक असणार आहे, त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता लोकल लँग्वेज टेस्टच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, जर तुम्ही महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करतात आणि मराठी भाषा तुम्हाला येत आहे, 10वी आणि 12वीला तुम्ही मराठी भाषा शिकला आहात, तर तुम्हाला ही लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र जर बाकीच्या राज्यातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे आणि त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता वाचता बोलता येत नाही, तर अशा वेळेस तुम्हाला मात्र ही लोकल लँग्वेज टेस्ट द्यावी लागणार आहे. महाराष्ट्रासाठी लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटी मेडिकल एक्झाम घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अर्ज करतेवेळी तुम्हाला अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत बँकेकडनं तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. 5000+ पदांची ही मोठी भरती आहे, ज्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. अर्ज करतेवेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.